कल्पना करा, परीक्षेचा दिवस आहे. हॉल शांत आहे. घड्याळाचा काटा टिकटिक करत आहे. हा फक्त एक पेपर नाही, हा तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे. समोर प्रश्नपत्रिका आहे. पहिले दोन प्रश्न जमले. तिसरा प्रश्न वाचताच डोकं ब्लँक. हात थरथरायला लागतात, घाम येतो. मन म्हणतं, आज नाही जमणार. डोळ्यांसमोर सगळं फिरतं. घरची परिस्थिती, आईवडिलांची अपेक्षा, स्वतःची स्वप्न. आज जर इथे अपयश आलं तर सगळं संपलं असं वाटतं. आजूबाजूला पाहतोस, बाकी सगळे लिहितायत आणि मग एक विचार येतो, कॉपी करू का? थोडीशी मदत घेतली तर? एक क्षण. हा तोच क्षण आहे जिथे तुमचं करिअर नाही, पण तुमचं कॅरेक्टर ठरतं. हृदय जोरात धडधडतं, डोळे खाली झुकतात आणि मग तुम्ही खोल श्वास घेता, डोळे बंद करता. स्वतःला म्हणता, जे येतंय ते लिहीन, पण चुकीचा मार्ग नाही घेणार. तुम्ही प्रश्न सोडवत जाता. हळूहळू आठवण येते, एक एक मुद्दा जुळत जातो. पेपर पूर्ण होतो. बाहेर येताना कोणी म्हणतं, मी तर कॉपी केली, पेपर मस्त गेला. त्या क्षणी थोडं वाईट वाटतं, थोडी भीती वाटते, पण आतून एक शांतता असते. काही दिवसांनी निकाल लागतो. कदाचित टॉप नाही, पण पास. आणि आयुष्य तुम्हाला शिकवतं. शॉर्टकटने नंबर मिळू शकतात, पण आत्मविश्वास नाही. प्रामाणिकपणाने कमी गुण येतात, पण माणूस घडतो. आज हा पेपर छोटा वाटतो, पण हे निर्णय मोठे असतात. कारण आयुष्याच्या परीक्षेत कॉपी चालत नाही. तिथे धैर्य लागतं, संयम लागतं आणि स्वतःवर विश्वास लागतो. लक्षात ठेवा, एक तास तुम्हाला हरवू शकतो, पण वाकू शकत नाही. तुमची किंमत मार्क्सपेक्षा मोठी आहे. विश्वास ठेवा, मेहनत करा, योग्य मार्ग निवडा. कारण शेवटी परीक्षा संपते, पण स्वाभिमान आयुष्यभर सोबत राहतो.